नमस्कार, घेऊन आलो एक नवीन टॉपिक, नवीन मुद्दा आपल्या brainboom marathi YouTube चॅनलवरती. आजचा मुद्दा भारताचं संविधान याविषयी रिलेटेड आहे. भारताचं संविधान जगातलं सर्वात मोठं आणि सर्वसमावेशक संविधान आहे. पण एक प्रश्न बऱ्याचदा ऐकायला मिळतो, हे संविधान खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं का, की हे कोणीतरी दुसऱ्याने लिहून दिलं आणि बाबासाहेबांनी त्यावर सही केली? आज आपण पाहणार आहोत खरा इतिहास, तथ्यावर आधारित साक्षी आणि संविधान निर्मितीमागची खरी सच्चाई. संविधानाची खरी सच्चाई काय आहे? 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण शासनासाठी आपलं स्वतंत्र संविधान नव्हतं. आपण ब्रिटिशांच्या इंडियन गव्हर्नमेंट ॲक्ट 1935वर चालत होतो. भारताच्या संविधानाची कल्पना आधीपासून होती, परंतु स्वातंत्र्यानंतर ती क्रांती झाली. भारतीयासाठी भारतीयांनी बनवलेलं संविधान हेच एक ध्येय होतं. म्हणून 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभा स्थापन झाली. या सभेत सुरुवातीला 389 सदस्य होते, नंतर ते 299 झाले. सध्या सोशल मीडियावर चर्चा आहे की संविधान जे आहे ते सर बी. एन. राव यांनी तयार केलेलं आहे. तर सर बी. एन. राव हे कोण होते? सर बी. एन. राव हे एक ICS अधिकारी होते, ते कायदेतज्ञ होते. त्यांनी 1947मध्ये संवैधानिक सल्लागार म्हणून काय करण्यात त्यांची नेमणूक करण्यात आली. त्याच्या जबाबदाऱ्या कोणत्या होत्या? इतर देशाच्या संविधानाचा अभ्यास करणे, USA, UK, Ireland, Canada अशा प्रकारे देशांचा अभ्यास, तिथल्या कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास करून घेणे, भारतीय घटनेच्या प्राथमिक रचनेचा मसुदा तयार करणे, ड्राफ्टिंग कमिटी स्थापन होण्याआधी एक वर्किंग ड्राफ्ट तयार करणे. पण ते घटनासभेचे सदस्य बिलकुल नव्हते, ना त्यांनी घटना तयार केली ना कलमे मांडली. आजकाल विरोधकाचं काय म्हणणं आहे, आजही काही लोक मुद्दाम प्रश्न उपस्थित करतात, बाबासाहेबांनी लिहिलं नाही, त्यांना फक्त सही करायला लावलं. हे विधान कितपत सत्य आहे? आणखीन एक चर्चा यावर सोशल मीडियावर पसरत आहे की बी. एन. राव हे संविधान निर्माता आहे, हे पण कितपत सत्य आहे जाणून घ्यावे याचं उत्तर. बी. एन. राव यांनी मसुदा तयार केला होता, पण तो अंतिम संविधान नव्हतं. बाबासाहेबांनी तो मसुदा पूर्णपणे बदलला आणि एक नवीन अधिकार समाविष्ट केले. त्यामध्ये मूलभूत अधिकार, फंडामेंटल राईट्स, समाजवादी धोरणं, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल, आरक्षण, स्त्री पुरुष समानता, धर्म स्वातंत्र्य इत्यादी. म्हणजेच बाबासाहेबांनी संविधानाचा आत्मा त्यामध्ये घातला. ड्राफ्टिंग कमिटी आणि बाबासाहेब यांचं महत्त्व काय होतं? 6 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर बी. आर. आंबेडकर यांची नियुक्ती ड्राफ्टिंग कमिटीच्या अध्यक्षपदी झाली. ही समिती 7 जणांची होती.
आणि ड्राफ्टिंग समितीचे कार्य काय होते? संविधानाचा अंतिम मसुदा तयार करणे, घटनेसंबंधित चर्चानंतर बदल स्वीकारणे, प्रत्येक कलमांचे सामाजिक, कायदेशीर आणि नैतिक विश्लेषण करणे. बाबासाहेबांनी हे संविधान 2 वर्ष 11 महिने 17 दिवसात अखंड मेहनत, अविरत मेहनत करून तयार केले. 165 दिवस प्रत्यक्ष भाषण दिली, 247 कलमे, 22 भाग, 12 अनुसूचांचे शिल्प उभं केलं, हजारो सूचना, शंका, विरोधांचं उत्तर दिलं आणि शेवटी 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान मंजूर झालं. आणि हो, बाबासाहेबांना फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन ही मान्यता आंतरराष्ट्रीय दर्जाची आहे. म्हणजेच युनेस्को, कोलंबिया युनिव्हर्सिटी, इंडिया सरकार, लॉ मिनिस्टर, सुप्रीम कोर्ट यांच्याकडून बाबासाहेबांना फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशनची मान्यता आहे. भारत सरकारने त्यांना संविधानाचे शिल्पकार जाहीर केलेले आहे. हे फक्त अध्यक्ष नव्हते, तर एक दृष्टी नेतृत्व होते. बाबासाहेबांचं संविधान हे केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर शोषितासाठी एक आशेचा ग्रंथ. आणि निष्कर्ष काय आहे मित्रांनो? मित्रांनो, संविधान केवळ टायपिंग किंवा शब्दांची निवड बिलकुल नाही, ते असत्य एक समतेचा भारताचं स्वप्न आहे. बी. एन. राव हे एक विद्वान होते, त्यांनी सुरुवातीचा मसुदा पुरवला, पण संविधान घडवलं फक्त बाबासाहेबांनी. त्यांनी शोषित, दलित, महिला, अल्पसंख्याकांसाठी न्याय देणारे एक जगातलं सर्वात प्रगत संविधान तयार केलं. त्यामुळेच आज आपण मोकळेपणाने बोलू शकतो, मतदान करू शकतो, समानतेच्या अधिकारावर बोलू शकतो. म्हणूनच बाबासाहेबांनी मोठ्या संविधानाचं स्वप्न पाहिलं आणि हे शिल्प ज्या शिल्पकारानं कोरलं असे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि म्हणूनच sanvidhan koni lihile या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ऐकायचं असेल तर ते म्हणजे फक्त एकच नाव समोर येतं, बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर BrainBoom मराठीला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.